नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. Nira ग्रामपंचायतीचा कौतुकास्पद उपक्रम. दिपावली सणानिमित्त निरेतील मुख्य रस्त्यांवरती विद्युत रोषणाई. विद्युत रोषणाईने झगमगले निरा गावातील रस्ते. नागरिक व व्यापारी वर्गाकडून सरपंच तेजश्री काकडे व उपसरपंच राजेश काकडेंच्या अभिनव उपक्रमाचं होतंय कौतुक. पुरंदर तालुक्यातील निरा गावातील ग्रामपंचायतीचा अभिनव कौतुकास्पद उपक्रम सध्या चर्चेचा विषय बनतोय. ऐन दीपावली सणामध्ये निरा ग्रामपंचायतीतर्फे निरा गावातील मुख्य रस्त्यांवरती विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. या विद्युत रोषणाईने झगमगलेले रस्ते हे एक अतिशय विहंगम विलोभनीय दृश्य दिसत आहे. या विद्युत रोषणाईमुळे निरा गावाचं सौंदर्य अगदी खुलून गेलेलं आहे. रस्ते या विद्युत रोषणाईने झगमगलेले आहे. यामुळे नागरिक व व्यापारी वर्गाकडून ग्रामपंचायतीचा कौतुक केलं जात आहे. निरा ग्रामपंचायतीतर्फे हा एक अभिनव आणि कौतुकास्पद उपक्रम राबविला गेला आहे. यामुळे निरा शहरातील मुख्य रस्त्यांवरती विद्युत रोषणाई केली गेली आहे. बाजारपेठेतील या विद्युत रोषणाईमुळे ग्राहकांमध्ये देखील वाढ झाली असल्याचं व्यापारी वर्गाकडून सांगितलं जात आहे. आम्हाला दुकानासमोर विद्युत रोषणाई करण्याची आवश्यकताच ग्रामपंचायतीने ठेवली नाही, कारण समोरचे सर्व रस्त्यांवरती विद्युत रोषणाई केल्यामुळे संपूर्ण निरा शहरामध्ये झगमगाट आणि लखलखाट दिसून येतो आहे. दीपावली सणानिमित्त निरा ग्रामपंचायतीतर्फे अशा पद्धतीने अभिनव उपक्रम राबवणाऱ्या सरपंच तेजश्री काकडे व उपसरपंच राजेश काकडे यांच्यावरती निरासह पुरंदर तालुक्यातून कौतुकाचा वर्षाव होतो आहे. हा उपक्रम कशा पद्धतीने राबवला गेला, या उपक्रमामागील संकल्पना काय आहे, या बाबतीत निरा गावच्या सरपंच तेजश्री काकडे यांनी दिलेली माहिती आता आपण ऐकणार आहोत.
नमस्कार, मी सौ तेजश्री विराज काकडे, नीरा शिवतक्रार ग्रामपंचायत सरपंच. आमची बॉडी 2021ला निवडून आली. तेव्हापासून आम्ही दरवर्षी जनतेसाठी, नीरा शिवतक्रार गावासाठी नवनवीन काही नवीन उपक्रम करत आलो आहोत. तर मागच्या वर्षी आम्हाला वाटलं की नीरा शिवतक्रार हे गाव मोठी व्यापारपेठ असलेलं गाव आहे. जवळपासच्या आजूबाजूच्या गावातली लोक हे इथं खरेदीसाठी येत जात असतात. त्याच्यामुळे आम्हाला वाटलं की दिवाळीच्या वेळेस आम्ही व्यापाऱ्यांसाठी फुल ना फुलाची पाकळी म्हणून ही रोषणाई, विद्युत रोषणाई करू शकतो. त्यामुळे मागच्या वर्षी आम्ही प्रत्येक चौकात विद्युत रोषणाई केली, लाइटिंग लावल्या आणि त्याचा भरघोस भरघोस असा प्रतिसाद आला. त्याच्यामुळे ह्यावेळेस ज्या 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 भागांमध्ये जिथे जिथे ठिकठिकाणी दुकाने असतील, व्यापारपेठ असेल, तर तिथे आम्ही अजून एक्स्ट्राच्या यावर्षी लाइटिंग्स लावल्या आहेत आणि नक्कीच याचा लाभ हा व्यापाऱ्यांना होईल, व्यापारपेठेला होईल की आमच्याकडून किंवा शिवतक्रार गावाकडून त्यांची नेहमीच आम्हाला मदत होत असते. त्याच्यामुळे आमच्याकडून त्यांना काहीतरी गिफ्ट म्हणून त्यांच्या उलाढाल चांगली व्हावी, त्यांना फुल फुलाची पाकळी आमच्याकडून भेट म्हणून आम्ही ठिकठिकाणी अशी विद्युत रोषणाई केली आहे. तुम्ही आत्ता बघितलंच असाल की ठिकठिकाणी आम्ही कशा प्रकारे लाइटिंग्स लावल्या आहेत. या विद्युत रोषणाईमुळे निरेतल्या नागरिकांचे तसेच व्यापाऱ्यांचे चांगला प्रतिसाद आहे आणि ते सुद्धा खूप आनंदी दिसत आहेत. युवा पिढी आत्ताची जी या विद्युत रोषणाईची नवनवीन रील्स बनवून व्हायरल करत आहेत, त्याच्यामुळे आजूबाजूतील परिसरातील लोक हे निरा शिवतक्रार गावच्या व्यापारपेठेकडे खरेदीसाठी जास्त आकर्षित झाले आहेत असं दिसतंय. त्याच्यामुळे नागरिकसुद्धा आणि जे युवक असतील ते युवा पिढीसुद्धा आणि त्याबरोबर व्यापारीसुद्धा याच्यामध्ये आनंदी झालेले दिसत आहेत. आणि माझ्याकडून आणि पूर्ण निरा शिवतक्रारच्या ग्रामस्थांना व आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.